आणि म्हणून या विराट जनसमुदायाला संबोधित करण्यासाठी आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील, आदरणीय दादांना मी विनंती करतो, आम्हाला सगळ्याला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सगळ्यांनी.
मागे सरक, मागे सरक तू.
व्यासपीठावरच्या खाली वा सगळे मागचे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय,
तू हलू नको ना, तो मागे जा बाहेर.
राजमाता मासाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे,
कॅमेरा हलतो.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगर नारायणगड, नगर नारायणगडाच्या चरणी त्रिवार नतमस्तक होतो. आपल्या नारायणगडाचे मठाधिपती प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकटस्वामी मठाचे मठाधिपती महंत गुरुवर्य श्री लक्ष्मणजी बाबा मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि नारायणगडाच्या कुशीत जमलेल्या राजकीय, सामाजिक, शेतकरी सर्व माझ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. आणि विराट संख्येनं जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय.
आज खासदारांपासून आमदारांपर्यंत सगळेच बांधव या पवित्र नारायणगडाच्या कुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठेपण सिद्ध केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर धन्यवाद.
अरे यार, ते बंद झाले राव. हो, हे बोर्ड चालू करा ना, बोर्ड बंद झाले.
मला
नाही ना, नाही ना. हा, ओके ओके ओके, झालं झालं झालं.
मायबापावर लय त्रास होतोय बोलाय. आपला गड नगद
झालं झालं चालू.
गड नगद आहे म्हणून ताकद मिळते. जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळावी.
झालं झालं, ओके ओके, झालं चालू. अरे आता लय प्रॉब्लेम, बंद झालं.
लय वेदना आहेत, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती, आठवत असलीत बघा. एक 5-6 महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या, मुंबईला चला.
इकडे. हा, बोला ना सर. पूर्ण झूम केले सर.
मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटू नका, कुणी माग सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आत्ता साथ दिली
ओके ओके, चालतंय.
तर माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि 75 वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी GR घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता मला चिंता नाही.
ओके ओके, चालतंय.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
बस का, ओके का?
कारण जे जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके, चालतंय. हो, तुम्ही पहिली फ्रेम लावायची होती, मी दोन तीन न्यायचे.
गरीब
बरं, माझी करतो, माझी करतो, माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता.
तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी
ओके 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 करतोय लगेच.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, एक गोष्ट खरी,
ओके, चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं मागं पुढं सरकलो असेल,
ओके, माझी फ्रेम झाली का सेट? ओके, चालतंय.
एखाद्या अर्धी चूक झाली पण असेल,
ओके, चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय.
हलू नका कॅमेरा.
लेकीबाळी
ओके, राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं आहे.
लोकांनी हल्ल्यावर काय हलवायचं नाही का काय होईल?
त्यांचं काम नाही ना, थोडा मागे सरका.
आणि
तुम्ही हल्ले ना,
तिघाची फ्रेम लावा तुम्ही
रात्रंदिवस तुटून पडलो.
आम्ही कुठे हलतोय?
झूम. हां,
उभा राहतो मी.
माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये.
ओके कसं?
त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या 6 करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत. कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाही तर देशाला येडा टाकायची ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हती. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो,
हा ठीक आहे.
आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आम फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं.
आमच्यासोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाहीत. तुम्हाला आयुष्यात काय देता नाही आलं.
हॅलो.
एक सांगू का,
ऋषी, थोडं सहकार्य 2 मिनिट.
45 वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना, पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले,
ते वरच्या झाडावर बसले, त्यांना केबल हलत असलं तर सांगा ना खाली उतरायचं.
फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले, याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली.
ते केबल तिथं सर, केबल तसं काही नाही, बालबाल करू.
समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात 58 लाख लोकांना आरक्षण दिलं, 3 कोटी मराठी आरक्षणात घातले.
प्रॉब्लेम तो वाचतो हलतोय टेबल.
मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅझेटियरचा GR घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा गॅझेटियर घेतलं. 2 वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला. आणि जे खरं सांगतो तुम्हाला, पटून घ्यायचा, पोरं आपल्याला मोठे करायचे, नाव ठेवणाऱ्याला लेकरं बाळा नाही मोठे करायचे, आपले आपले लेकर बाळ आपल्याला मोठे करायचे. जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, ते पण खूप मिळालंय. गावाचे गावं निघायला लागले, राहिलेले निघते. समाधानी राहत जा, उताळ वागायचं नको, उताळ वागायचं नको. कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला, मग लोक सगळंही मिळून द्यायना आणि थोडं थोडं पण मिळून द्यायना. मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावं टाकून सगळ्यांच्या मुंडक्यावर पाय दिलेत. थोडं हुशारीने चाला, खाताना विचार करा, गरम एका गार झाला नको बरं, समाज डुबल असं वागायला नको. आपण दसरा मेळाव्याला जमतो, सभाला जमतो, आंतरवालीत जमतो, मुंबईत जमतो, मजा म्हणून नाही. सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी सांगितलेला तुम्ही जपून ठेवायचा, तरच मोठे होत नाही तर काय अर्थ नाही.
नुसता आलो, बसला, इकडं तिकडं फिरला, झाडाखाली गेला, पुन्हा सभात येऊन बसला. मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं, टंगळ मंगळ बंद करायची, बावचाळ्यावनी वागायचं बंद करायचं, लई समाज पुढं न्यायचं. एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथं. मराठ्यांनी यापुढं शासक बनायचं आणि प्रशासक पण बनायचं. मराठ्यांनी डोकं लावून डोकं लावून हुशारीनं शासक बना, प्रशासक बनवा. शासक जर बनला कोणाला मागायची गरज नाही पडणार. शेतात काम करता करता, घरात काम करता करता, व्यवसाय करता करता, शेतीचं काम करताना, नोकऱ्या करताना शासक बनायचं डोक्यात राहू दे. तुमच्यावरती दारिद्र्याचा आलेला गंज जर काढायचा असला तुम्हाला शासक बनावं लागणार आहे. कुणी डोक्यावर हात फिरेला, कुणी हातात हात दिला, कुणी चहा पाजेला म्हणून आपण मोठे नाही होणार. या दसऱ्याच्या निमित्तानं सांगतो, जातीला सांभाळायचं असलं, जातीच्या अडचणी दूर करायच्या असल्या तर तुम्हाला शासक बनावं लागेल आणि प्रशासकही बनावं लागेल. प्रशासनात एवढी ताकद आहे, दादा जरी असला तरी हात जोडून प्रशासनासमोर उभं राहावं लागतं. दादा
जमलं
दादा त्याला प्रशासनापुढे हात जोडून उभं राहावं लागतं. राजकीय नेता असला तरी हात जोडून उभं राहावं लागतं. गुंडा असला तरी राहावं लागतं. दोन तीन उदाहरणं सांगतो.
बरोबर चाल.
तुम्ही जर PSI बनला त्याला प्रशासन म्हणायचं.
कॅमेरा
तुम्ही तहसीलदार, PSI, SP, collector जर बनला, कसलाही दादा तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील.
दिलेला आहे दिलेला आहे.
कसलाही नेता तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील. समजून घ्या. आज दसऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला काय सांगतोय, लेकरा बाळांसाठी ही आयुष्याची शिदुरी आहे. नुसते कष्ट करा आणि नुसतं पळा, एवढंच करू नका. तुमचं पोरग, तुमची पोरगी PSI झाली, तहसीलदार झाली, कलेक्टर झाली, SP झाली, मोठा वकील झाली, न्यायाधीश झाली, मोठा डॉक्टर झाली, मोठा इंजिनियर झाली,
झालंय का ओके आलता?
मोठमोठाल्या त्याच्यात अधिकारी झाली. तुमचं पोरग पोरगी CIDत गेली, SITत गेली, ACBत गेलं. प्रत्येक क्षेत्रात जर आपलं लेकरू गेलं ना तर या गरीब समाजाला बसायला आधार होईना, ऑफिस एखादं बसायला आधार.